सन्मान झाला पाहिजे या दृष्टीनं आपण आज कॅबिनेटची बैठक घेतली. या बैठकीमध्ये मला सांगताना आनंद वाटतो की चोंढी विकास आराखड्याकरता सहाशे ऐंशी कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिले. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या छत्तीसपैकी पस्तीस जिल्ह्यांमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज होतं, एकच जिल्हा बाकी होता तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर केलं. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुलींकरता स्पेशल I T I आपण त्या ठिकाणी मंजूर केलं, आपण त्या ठिकाणी नवीन कोर्ट मंजूर केलं. अनेक गोष्टी, आता मी सगळ्या गोष्टी सांगत नाही, पण अनेक महत्त्वाचे निर्णय आजच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपण घेतले. आणि आज मला असं वाटतं की एकीकडे ही मंत्रिमंडळाची बैठक हा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि तितकाच महत्त्वाचा कार्यक्रम भाजपच्या कार्यालयाचं भूमिपूजन होणं आहे. याचं कारण आपण पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भाजपचं प्रशस्त कार्यालय असलं पाहिजे हा निर्णय केला. गेले अनेक वर्ष आपण प्रयत्न करतोय, काही जिल्ह्यांची कार्यालय झाली, काहींचं काम चाललेलं आहे. अहिल्यानगरचं देखील कार्यालय व्हावं सगळ्यांची इच्छा होती, आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. मला विश्वास आहे की या कार्यालयाच्या माध्यमातून पक्षाच्या विस्ताराकरता आपल्याला खूप बळ मिळेल आणि भाजपचं कार्यालय सामान्य माणसाकरता हक्काची जागा असेल. माझ्या आशा आकांक्षा अपेक्षा माझ्या व्यथा मांडण्याकरता कुठे जाऊ तर त्याला हे माहिती असेल की भाजपचं कार्यालय आहे, इथे गेलो तर माझ्या व्यथा मला मांडता येतील आणि माझ्या व्यथांवर फुंकर मारणारे, मला काही ना काही दिलासा देणारे या भाजपच्या कार्यालयात बसलेले असतील, अशा प्रकारचा विश्वास हा या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला तयार करायचा आहे. कार्यालय किती सुंदर आहे हे महत्त्वाचं नाही, कार्यालय म्हणजे चार भिंती नाही, तर आपल्यासारखे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मिळून कार्यालयाला आपण जिवंत करतो आणि हेच कार्यालय भविष्यातल्या आपल्या विजयाची नांदी असतं. आत्ताच बावनकुळे साहेबांनी सांगितलं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय हा आपल्याला प्राप्त झाला आणि आता पुढच्या चार ते पाच महिन्यांमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती, नगरपरिषदा सगळ्या निवडणुका पार पडणार आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये जी अति पायव्याची अशा प्रकारची जी आपली संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्या निवडणुका ही आता आपली एक नवीन परीक्षा आहे. पण मला विश्वास आहे की जसं अहिल्यानगरमध्ये विधानसभेमध्ये तुम्ही परीक्षा मेरिटमध्ये पास झालात, तशीच अहिल्यानगरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची परीक्षाही आपण मेरिटमध्ये पास होऊ आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये आपल्या महायुतीच्याच निवडून येतील हा विश्वास मला आहे. आणि त्याकरता आता आपल्याला सर्वांना तयारीला लागायचं आहे. मी बावनकुळे साहेबांचं आणि चव्हाण साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी पायाला भिंगरी लावून प्रवास केला आणि त्यामुळे आपण जे टार्गेट ठरवलं होतं दीड कोटीचं, दीड कोटी सदस्य आपण करू शकलो आणि यातला एकही सदस्य बोगस नाही. कारण आपली पद्धतच सदस्यतेची अशी आहे की खरा माणूस असल्याशिवाय सदस्यच होऊ शकत नाही. सगळ्यांचा डेटा, सगळ्यांचा रेकॉर्ड आपल्याकडे आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दीड कोटी सदस्य करणारी महाराष्ट्राच्या इतिहासातली एकमेव पार्टी ही आपली भारतीय जनता पार्टी आहे, याचा मला अतिशय अभिमान आहे. आणि म्हणून आता आपलं संघटन पर्व शेवटाकडे चाललेलं आहे. मंडल झाले, जिल्हे होतील, त्यानंतर मग आपली प्रदेश निवडणूक होईल आणि त्याच दरम्यान आता अगदी ऐरणीवर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता पुन्हा एकदा पूर्ण शक्तीने आपण कामाला लागूया, पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा झेंडा लावूया आणि त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांनी ज्या प्रकारे आपल्याला उत्तम प्रशासनाचा त्या ठिकाणी परिपाठ टाकून दिलेला आहे, त्याप्रमाणे खालच्या संस्थेपासनं वरच्या संस्थेपर्यंत उत्तम प्रशासन आपण करून दाखवू. आणि आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी जे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस सांगतात, विकसित भारताला विकासाकडे नेण्याचं काम मोदीजींच्या माध्यमातून चालले आहे, त्यांच्याच नेतृत्वात आपण सगळे मिळून विकसित महाराष्ट्र देखील घडवूया. जसं आपलं घर महत्त्वाचं असतं, तसंच पार्टीचं घर म्हणजे पार्टीचं कार्यालय आहे. आणि म्हणून आपल्या पार्टीला, आपल्या पक्षाला नवीन घर मिळत आहे.
आपल्या कार्यकर्त्यांकरता एक नवीन छत तयार होत आहे, एक नवीन जागा तयार होते आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि म्हणूनच मी अहिल्यानगरच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, मंत्री सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपण हे कार्यालय या ठिकाणी बांधायला घेतलं. बावनकुळे साहेबांनी दोन वर्ष दिली आहेत, रवी चव्हाणांनी अठरा महिने दिले आहेत, विखे पाटील साहेब म्हणतात एक वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू. खरं म्हणजे आज आपल्याला कल्पना आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दीच्या निमित्ताने रामभाऊ शिंदेंनी आम्हाला कल्पना दिली की आपण त्यांच्या जन्मगावी चौंडीला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची बैठक घेतली पाहिजे आणि त्या संकल्पनेला अनुसरून आज आपण चौंढीला तशा प्रकारची बैठक घेतली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आपण घेतले. आपल्याला कल्पना आहे की या देशामध्ये मोगलांच्या आणि परकीय आक्रमकांच्या आक्रमणामुळे आमचा देव, देश आणि धर्म हा नष्ट व्हायला लागला होता. आमची जी प्रेरणास्थळं आहेत, आमची जी तीर्थस्थळं आहेत, त्याचा विनाश करण्याचं काम हे परकीय आक्रांत्यांनी केलं होतं. आणि त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतामध्ये आपल्या मंदिरांना, आपल्या धार्मिक संस्थांना मदत केली, त्याची पुनर्बांधणी केली आणि आपला धर्म आणि आपली संस्कृती पुन्हा जिवंत करण्याचं काम हे अहिल्यादेवींनी या देशामध्ये केलं. आणि म्हणूनच त्यांचे जे उपकार आहेत ते आपण कधीच विसरू शकत नाही. आज आपण काशी विश्वनाथाचं मंदिर पाहतोय, पूर्णपणे औरंगजेबाने तोडून टाकलेलं मंदिर अहिल्यादेवींनी तयार केलं. त्या काळामध्ये अनेक मंदिरं अशी आहेत, त्या मंदिरांचा जो विनाश झाला होता <clears throat> ती मंदिरं असतील, अनेक ठिकाणी घाट असतील, देशभरामध्ये विहिरी असतील, तलाव असतील, सरोवर असतील, बावड्या असतील, इतक्या मोठ्या प्रमाणात पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी काम केलं. आणि हे सगळं काम करत असताना ज्या प्रकारे छत्रपती शिवराय म्हणायचे की हे माझं राज्य नाही आहे, आई जगदंबेचं राज्य आहे, हे माझं राज्य नाही आहे, आई तुळजा भवानीचं राज्य आहे. तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी देखील म्हणायच्या, हे राज्य भस्म अर्चित शंकराचं आहे आणि आमची कुठेही स्वाक्षरी नाही. आणि ज्यावेळेस एखादं फरमान त्या काढायच्या त्यावेळेस शंकर आज्ञेवरून अशा प्रकारची त्या स्वाक्षरी करायच्या. म्हणजे आपण जर माहेश्वरला जाऊन त्यांचं साम्राज्य पाहिलं, इतकं मोठं इतकं प्रगतिशील साम्राज्य होतं, पण त्या स्वतः मात्र एका छोट्याशा खोलीत राहायच्या, स्वतःचं सगळं स्वतः करायच्या, पांढरे कपडे घालायच्या, स्वतःचे भांडे स्वतः त्या ठिकाणी ठेवायच्या. म्हणजे एक प्रकारे राज्यकर्ता कसा असला पाहिजे, उत्तम प्रशासक तर तो असलाच पाहिजे, पण ते राज्य तो विश्वस्त म्हणून चालवतो आहे अशा प्रकारच्या भावनेने त्यांनी राज्य चालवलं पाहिजे. हे जे छत्रपतींनी शिकवलं होतं तेच पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी देखील आपल्याला या ठिकाणी शिकवलं. आणि म्हणूनच अशा या लोकमातेचा, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा त्रिशताब्दीच्या निमित्ताने.